हाय एव्हरीवन, नमस्कार. काल मी माझ्या यूट्यूब चॅनलवर पोस्ट केलेला, म्हणजे आज पोस्ट केला आहे तो फोर टक्सवाला थर्टी टू साईजचा ब्लाऊजचा शेअर केला आहे कटिंग आणि स्टिचिंग. तर ते झाली एक पद्धत. ही आता दुसरी पद्धत आहे. जेव्हा ती कमी साईज होती थर्टी टूपर्यंत तेव्हा चाललं. जर थर्टी टूपेक्षा जास्त साईज असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं पाहिजे. ते मी आज दाखवते की कसं कटिंग करून घेतलं पाहिजे. हा मी बॅक कटिंग करून घेतला आहे. तर बॅक आपण नॉर्मली जसा कटिंग करून घेतो तसाच करून घ्यायचा आणि हा असा ठेवून द्यायचा. जिथे आपला कपडा बसतोय तिकडे. इकडे मला स्लीव काढायचे. आता इथूनच मी बॅक कट करून घेतलेला, तर त्याच्याच इथे जसं आपण प्रिन्स कटला घेतो तसंच त्याच्याच इथे हे घेतलं आहे. आता अलीकडे इथे कपडा जरा सोडलेला दिसतोय. हे हुक आणि आय करायचं असतं, त्यासाठी आपला कपडा हवा असतो. तो पाव इंचाचा इकडे सोडून घ्यायचा आणि इकडून असा मार्क करून घ्यायचा. आता मला हा बोटनेक शिवायचा आहे, तर मी बोटनेकसाठी हा ब्रॉडच शोल्डर घेतला आहे आहे त्याच्यावरून मार्क करून घ्यायचं असेल आहे त्याच्यावर मार्क केलं. आणि जसं आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजला काय करतो, इथूनही वाढवून घेतो. प्रिन्सेसला आपण एक वाढवून घेतो, पण जेव्हा आपण फोर टक्सवाला करणार आहे तेव्हा इथे आपण दीड इंच वाढवून घ्यायचं आणि सरळ लाईन ड्रॉ करायची. तर ह्याच्यातच आपण इथे टक्स मारणार असतो जेव्हा प्रिन्सेस क ह्याला फोर टक्ससाठी. ते मी ते काल म्हणजे आज किंवा काल अपलोड केला असेल तो व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे ते कसं शिवायचं वगैरे ते काय सगळं कळेल तुम्हाला. स्टिचिंग पण ह्याच्यावर मी दाखव, ते स्टिचिंग आणि हे स्टिचिंग सेमच आहे. स्टिचिंग काय मी ह्याचं दाखवणार नाही आहे. सो तो स्टिचिंगचा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला फुल कळेल, आणि त्या कटिंगचाही बघा. सो हे कटिंग त्याच्यापेक्षा थोडंसं डिफरंट आहे प्रिन्सेस कटसारखं, तर हेही तुम्ही लक्षात ठेवा की इथे आपण फ्रंट साईड वाढवून घेतोय दीड इंचाची, आणि इथे आपण जेव्हा टक्स मारतो तेव्हा ते कटून जातं आपलं. इथे आपण टक्स मारल्यामुळे एक इंच किंवा सव्वा इंच आपला असा हा पार्ट कड जॉईंट होतो आणि मग इकडे कमरेकडच्या बाजूला कपडा कमी पडतो. म्हणून काय करायचं, हे आता मी बॅक साईडचं ड्रॉ करून घेतलं आहे आणि इथं उंची वाढवून घेतलं तर हे साईडला काढते. तर ह्याच्यासाठी इकडे कपडा वाढवायचा असतो आपल्याला. इथे काय करायचं, हा आपण पाव इंचाचा जो केला आहे तो एक्स्ट्रा ठेवलेला कपडा ड्रॉ करून घ्यायचा. तो ड्रॉ केल्यानंतर इकडच्या बाजूला आपल्याला तीन इंचाची हे फोर टक्सवालं ब्लाऊज आहे तर ह्याला योग पट्टी खालून जॉईंट करायची असते, ब्रेस्ट पट्टी. तर त्याच्यासाठी तीन इंचाची पट्टी घ्यायची असते. तर तीन घेताना काय करायचं, तीन घेणार तर त्याच्यात एक इंच ॲड करून आपण इथे चार घ्यायचं. खाली अर्धा इंच शिलाई मार्जिनला जातं, वरती अर्धा इंच शिलाई मार्जिनला जातं, म्हणून इथे एक इंच वाढवून घ्यायचं. जर आपण इथे तीनचं करतोय तर, आणि इथे तीन घेतलंय तर इथे अडीच येतं, म्हणून अडीच मध्ये एक इंच ॲड करून साडेतीन, इथे येणार साडेतीन. आता ह्या साडेतीनपासून इकडे सरळ लाईन ड्रॉ करायची. साडेतीन आहे तर हे साडेतीन, आणि ह्या थोड्याशा अंतरावरून वरती असं हा शेप तिरका द्यायचा. हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय. तो आणि हा कटिंगला बाकी सगळं सेम आहे, मेजर टाकायला सेम आहे, फक्त इथे आपण दीड इंच वाढवलं तोही दीड इंच सेम आहे. फक्त आपण काय करणार आहोत, इथं जो कमी पडतोय ना आपण टक्स मारल्यानंतर जो कपडा जातोय तो कपडा आपण इकडे वाढवणार आहे. तो दीड इंच आपल्याला इकडे असा वाढवून घ्यायचा आहे. आणि इथे आपण टक्स मारतो तेव्हा इकडेही आपल्याला कपडा काकेत कमी पडतो, त्यासाठी इथेही दीड इंच किंवा एक इंच तुम्ही वाढवून घ्यायचा. मी दीड दीड इंच दोन्हीकडे वाढवून घेते. वाटलं तर कटही करून टाकू शकतो ना नंतर, म्हणून आत्ताच घेताना कमी नको पडायला म्हणून एक्स्ट्रा घेतलाय. आता हे योग पट्टीचं मेजर टाकलं, हे आपण इथे जे टक्सला जाणार आहे ते आपण इथे वाढवून घेतलं. आता टक्स टाकताना कसं टाकतात, इथे चेस्ट जर तुमची किती आहे त्याच्यावर डिपेंड आहे. हे मी फोर्टी साईजचं करते तर फोर्टी साईजसाठी त्याचा दहावा पार्ट, सगळ्याच साईजसाठी त्याचा दहावाच पार्ट इथे घ्यायचा असतो. तर हा दहावा पार्ट येतो फोर्टीचा फोर येतो, त्याच्यात हाफ इंच ॲड करून मी इथे फोर अँड हाफ टाकते. फोर अँड हाफपासून वरती दोन इंच टाकायचं आणि इकडून आपली गळारुंदी किती घेतलेली, चारची घेतलेली मी गळारुंदी, तर इथे चारवर गळारुंदीचा मार्क करून घ्यायचा आणि नेक ड्रॉ करायचा. आता त्यांची नेक साईज आहे फ्रंटची सेवन. आता त्यांना डेप्थला पण तेवढाच हवा आहे, इकडे डीपला पण तेवढाच हवा आहे, आणि इकडे हे बोटनेक असल्यामुळे इथे तर शोल्डर मोठंच येतं, सॉरी गळारुंदी मोठीच येते. तर इथून असा मला व्ही नेक ड्रॉ करायचा. व्ही नेक हा बऱ्यापैकी पाननेकसारखाच येतो. डायरेक्ट जर मी व्ही घेतला तर तो जरा अकडल्यासारखा होईल, मग हा डायरेक्ट व्ही नेक असा येतो. तर डायरेक्ट न घेता हा पानगळा झाला असा, हा जरा आतल्या बाजूने व्ही नेक घ्यायचा. हा पानगळ्याचा मार्क झाला, राऊंड करू तर तसा हा डायरेक्ट व्ही नेक आणि हा जरा पसरट व्ही नेक येईल. आता इथून काय करायचं, ह्या दोन्हीचा मध्य घ्यायचा.
ह्या दोन्हीचा सेंटर हे सिक्स अँड हाफ आहे, तर थ्री थ्री पॉईंट टू येणार लाईन. आणि तिथून थोडंसं असं इथे थोडा चौकोन गोल असा तयार झाला पाहिजे, ह्या हिशोबाने मार्क टाकायचा आहे. आता इथे आपण काय केलं आहे, बॅकचा ड्रॉ करून घेतलेला मुंडा, तर हे आपल्याला फ्रंटचा मुंडा इथे दिसतो, ह्या बॅकवर ड्रॉ केला आहे, तसा इथे फ्रंटला ड्रॉ करायचा आहे. तर इथून तुम्ही अर्धा इंच आत टाका आणि हा शेप आपला होता दोन इंचाचा, तिथंपर्यंतच आपल्याला हा शेप ड्रॉ करत जायचा आहे आणि हा इथून घेऊन इथे मिळवायचा आहे. हा झाला आपला फ्रंटचा मुंडा. आता टक्स टाकताना हा आपला सेंटर पॉईंट असतो, तिथून पुढे थोडंसं ड्रॉ करायचं, ह्या दोन्हीचा सेंटर काढायचा, तिथून असं अंदाजे, हे बाकीचे सगळे मेजर अंदाजे येतात, हे फक्त दहावा काढून घ्यायचं. आता इथून आपल्याला टक्स द्यायचा आहे, इकडे अर्धा इंच इकडे अर्धा इंच असं, आणि हे थोडे थोडे द्यायचे. तर हे झालं आपलं फोर टक्सचा दुसऱ्या पार्टने कटिंग. आता हे मार्क करून घेतले तर कटिंग करताना असंच कटिंग करून घ्यायचं. हे असं हा मुंडा, हे एक्स्ट्रा दीड इंच वाढवलं आहे तिथून, हा एक्स्ट्राचा दीड इंच वाढवला इथून, आणि हे पूर्ण कट करायचं. हा योगपट्टीचा पार्ट आपण कमी ठेवला आहे, कारण इथे जेव्हा आपण हे शिवून घेऊ तेव्हा हे आत येईल कपडा आणि ह्याच्याबरोबरच होईल. हे एक पद्धत तुम्ही लक्षात ठेवत गेला तर त्याच्याच पुढे एक स्टेप, त्याच्याच पुढे एक स्टेप, असे प्रत्येक ब्लाऊजचे वेगवेगळे प्रकार येणार आहेत. मग ते प्रिन्सेस असो किंवा कटोरी असो किंवा काही असो, सो एक ब्लाऊजचा बेसिक तरी तुम्हाला नीट आलाच पाहिजे. म्हणजे तुम्ही एका पे एका पुढची एक, एका पुढची एक प्रोसेस लक्षात ठेवाल. तर इथंपर्यंत मी योगपट्टी कटिंग करून घेतली. आता हे डायरेक्ट कटिंग करून घ्यायचं. त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये कसं सांगितलं आहे, त्या व्हिडिओमध्ये दोन्ही पार्ट एकत्र निघतात, बॅकचा आणि फ्रंटचा कट होऊन. तसं हे न करता हेवी ब्रेस्ट असेल किंवा साईज मोठी असेल तर त्यासाठी काय होतं, कमी पडतो तो कपडा मग काके, त्यामुळे हे दुसरी पद्धत आहे फोर टक्स ब्लाऊजची. हा झाला कटिंग आणि हा मार्क असतो तो हा मार्क आपल्याला दुसऱ्याही बाजूला करून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या बाजूला हाच मार्क हवा असेल तर काय करायचं, हे असं टर्न करायचा कपडा आणि हा जो डार्क असतो तोच आपण डायरेक्ट ह्याच्यावर ठेवून स्ट्रेस करून घ्यायचं, म्हणजे तो बरोबर आपल्याला मार्क मिळून जाईल. बघा इकडे असं मार्किंग ओळखतंय, त्याच्यावर डार्क लाईन करून घ्यायची.
हे झालं आपलं दुसऱ्या पद्धतीने कटिंग. आता स्टिचिंग करताना स्टिचिंगची पद्धत सेमच आहे. Thank you.